श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आता दिवाळी झालेली आहे, दिवाळीच्या सुट्ट्याही संपलेल्या आहेत आणि आता आजपासून आपण आपल्या रेग्युलर कामाला सुरुवात करणार आहोत. तर बघा, गेले चार पाच दिवस झाले मला चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करता आला नाही, कारण की आम्ही थोडंसं बाहेर गेलेलो आणि मग मोबाईलची बॅटरी कुठे लो व्हायची, चार्जिंग नव्हती मोबाईलला, त्याच्यानंतर कुठे नेटवर्क नसायचं, त्याच्यामुळे चार पाच दिवस झाले मला व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करणं शक्य झालं नाही. पण बघा, आजपासून आपल्या चॅनलवरती नेहमीप्रमाणे रेग्युलर व्हिडिओ येणार आहेत. तर मैत्रिणींनो, गेले चार पाच दिवसापूर्वी मी जो रेडीमेड रांगोळीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, म्हणजे जी आपली ओरिजिनल रांगोळी असते त्यापासून जी आपण रेडीमेड रांगोळी बनवली होती त्या रांगोळीचा जो व्हिडिओ होता त्याला तुम्ही खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स दिलेला आहे. त्याबद्दल मी खरंच तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. आणि उद्यापासून जे आपले व्हिडिओ येतील ते त्याच पद्धतीचे व्हिडिओ येतील. तुम्हाला नवीन नवीन वस्तू ज्या मी माझ्या स्वतःसाठी बनवते त्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जर तशा गोष्टी बनवायला आवड असेल तर तुम्हाला अगदी घरबसल्या संपूर्ण टिप्स आहेत त्या वस्तू बघायला मिळतील. आणि मुलं वगैरे जर असतील घरात तर तुम्हाला बाहेर जाऊन त्या गोष्टी शिकण्याची आवश्यकता पडणार नाही. घरच्या घरी तुम्ही व्हिडिओ बघून त्या वस्तू बनवू शकता. आणि ह्या वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करत असताना आता सगळ्याच मैत्रिणींना माहीत आहे, मी माझ्या दोन लहान मुलांना बघत बघत शेअर करत असते, त्याच्यामुळे नकळत कुठेतरी माझ्याकडून व्हिडिओमध्ये चुका होत असतील, पण तरी देखील तुम्ही त्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद देता आणि मला समजून घेता, त्याबद्दल मी खरंच तुमची खूप खूप आभारी आहे. तर आता जे कोणी नवीन व्ह्युअर्स आपला आजचा व्हिडिओ हा पहिल्यांदाच बघत असतील तर त्यांना प्रश्न पडत असेल कुठल्या वस्तू कुठल्या रेडीमेड रांगोळ्या, तर त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला एकदा व्हिजिट करा. आधीचे जे व्हिडिओ आहेत ते चॅनलवरचे ते नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल मी कुठल्या वस्तूंबद्दल कुठल्या गोष्टींबद्दल बोलत आहे. तर चला, आजचा जो व्हिडिओ आहे हा आपला ट्रॅव्हलिंग रिलेटेड व्हिडिओ आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत मुंबईला आणि मुंबईला जाण्यासाठी आम्ही पहाटे तीन वाजता घरातून निघालेलो. तर पहाटे पहाटे घरातून निघण्याचं कारण की ज्यावेळेस आपल्याला प्रवास करायचा असतो त्यावेळेस जर आपण पहाटे घरातून निघालो तर आपल्याला पूर्ण दिवस बाकीचा वेळ आपल्याला तिथे घालवण्यासाठी मिळतो. पण या उलट जर आपण उशिरा घरातून निघालो तर पूर्ण वेळ आपला प्रवासात जातो आणि तिथे गेल्यानंतर मग आपल्याला अजिबात वेळ मिळत नाही. तर त्यासाठी आम्ही ज्यावेळेस बाहेर कुठे जात असतो किंवा प्रवास करत असतो त्यावेळेस आम्ही पहाटे पहाटेच घरातून निघतो, जेणेकरून पूर्ण दिवस जो असतो तो आपल्याला मिळतो. तर बघा, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती मी माझी मतं मांडत आहे, ती प्रत्येकाला पटतीलच असं नाही. तर सकाळी लवकर घरातून निघाल्यामुळे ट्रेन येण्याआधीच आम्ही अर्धा तास स्टेशनला पोहोचलेलो. तर ज्यावेळेस मुलं लहान लहान असतात त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीनेच व्यवस्थित प्लॅनिंग करून घरातून निघायला लागतं, जेणेकरून आपल्यासोबत मुलांची धावपळ होत नाही यासाठी. तर घरापासून स्टेशनचं अंतर आहे ते थोडंसं दूर होतं आणि त्याच्यामुळे मग आम्ही घरातून थोडंसं लवकर निघालेलो. तर स्टेशनवर पोहोचल्यानंतर अर्ध्या तासाने ट्रेन आली आणि या ठिकाणी आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझे मुंबईचे अनुभव देखील शेअर करणार आहे. सोबतच मुंबईमध्ये गेल्यानंतर सी एस टीवरून महालक्ष्मी मंदिराकडे कसं जायचं, कुठून बस पकडायची, मेट्रो कशी पकडायची, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आम्ही ट्रॅव्हलिंग करत आहोत तिथल्या सगळ्या गोष्टींबद्दलची माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, ज्या मैत्रिणींना मुंबईबद्दल माहिती आहे किंवा मुंबईला त्या अपडाऊन करतात किंवा त्यांना मुंबईचा प्रवास कसा करायचा ह्याबद्दल माहिती आहेत, त्यांनी थोडासा आजचा व्हिडिओ इग्नोर करा. त्यांच्यासाठी मी आजचा व्हिडिओ शेअर करत नाही आहे. पण ज्या मैत्रिणी कधी मुंबईला गेलेल्या नाही आहेत किंवा मुंबईला जाताना त्यांना भीती वाटते किंवा मुंबईमध्ये गेल्यानंतर प्रवास कसा करायचा किंवा प्रवास करताना थोड्याफार अडचणी येतात, त्यांच्यासाठी मी आजचा व्हिडिओ शेअर करत आहे, जेणेकरून या व्हिडिओतून त्यांना नक्कीच थोडीफार माहिती मिळेल. आणि सोबतच मी जसं की आधी पण म्हटलं, माझे अनुभवही शेअर करणार आहे मुंबईच्या प्रवासाबद्दल. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझा आवाज थोडासा कमी येत असेल, त्याचं कारण की बाळ झोपल्यानंतर मी या ठिकाणी आजचा व्हिडिओ एडिट करत आहे आणि ती झोपली असल्यामुळे मी हळू आवाजामध्ये बोलत आहे. तर मुलं ज्यावेळेस पहिल्यांदाच ट्रेनमध्ये बसतात त्यांना त्यावेळेस खूप छान वाटतं. त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकताय याला देखील खूप आनंद झालेला, कारण की तो देखील पहिल्यांदाच ट्रेनमध्ये बसलेला आणि बाहेर काय आहे, याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, असे प्रश्न तो त्याच्या बाबांना विचारत होता. आणि बाळ देखील माझ्या बाजूला बसलेलं, ती देखील इकडे तिकडे बघत होती आणि ती देखील खूप हॅप्पी होती, कारण ती देखील ट्रेनमध्ये पहिल्यांदाच बसलेली. आणि तिला तसं बघितलं तर एवढं काय अजून समजत नाही, कारण की खूपच लहान आहे. पण तरी देखील नवीन नवीन गोष्टी मुलांना ज्यावेळेस दिसतात त्यावेळेस ते खूप आनंदी होतात. आणि असं ट्रेनचा प्रवास झालं किंवा कुठे बाहेर जाताना प्रवास झालं तर त्यावेळेस त्यांनाही छान वाटतं, कारण की त्यांना आजूबाजूला नवीन नवीन गोष्टी दिसत असतात. आजचं जे आमचं पूर्ण दिवसाचं रुटीन आहे त्यातल्या थोड्याफार काही क्लिप्स मी या ठिकाणी शूट केलेल्या आहेत त्या आणि मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता आम्ही या ठिकाणी पुन्हा स्टेशनवरून ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि आम्ही कल्याणला उतरणार आहोत. आणि ही जी ट्रेन आहे कल्याणला साडेआठ वाजता पोहोचणार आहे. कल्याणमध्ये उतरल्यानंतर तिथून पुढचा प्रवास जो आहे तो आम्ही लोकलने करणार आहोत. तर बघा, ज्या मैत्रिणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असते, एखादी गोष्ट जर आपल्याला करायची असेल तर पहिली गोष्ट म्हणजे आवड पाहिजे, जिद्द पाहिजे आणि आत्मविश्वास पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी असतील तर आपण कुठलीही अशक्य गोष्ट शक्य करू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये कॉन्फिडंटली म्हणते, त्याचं कारण की बघा, मी सुरुवातीला म्हणजे ज्यावेळेस विहान नव्हता जन्मलेला, यशस्वी पण नव्हती, त्यावेळेस मी जॉबला मुंबईला होते आणि मी राहायला पुण्यात होते. तर मी जॉबला मुंबईला गेले, पुण्यातून मुंबईला मी बऱ्याचदा अपडाऊन केलं. तर ह्या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या ते म्हणजे स्वतःवरती असलेला आत्मविश्वास, कॉन्फिडन्स यामुळेच आणि काहीतरी भविष्यात करून दाखवायचं आहे या गोष्टीमुळे. तर बघा, मला पहिल्यापासून कधीच कुणाचं बर्डन नव्हतं की तू जॉब केलाच पाहिजे वगैरे असं काही. पण मलाच असं रिकामं बसवत नाही. मला रोज काही ना काही नवीन गोष्टी करायला आवडतात आणि रिकामं बसलं की कुठेतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे आत्ता देखील मी शांत बसत नाही, काही ना काही करत असते. आणि त्यावेळेस देखील मला कुणाचाही फोर्स नव्हता की तू जॉब केलाच पाहिजे, तरी देखील मी जॉब वगैरे करायची सुरुवातीला. आणि लग्नाच्या आधी देखील मला जॉब करण्याची काही आवश्यकता नव्हती, तरी देखील मी जॉब करत होते. तर ते कशासाठी? तर बघा, ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर पडतो, जॉब करतो, त्यावेळेस आपल्याला वेगवेगळे अनुभव येत असतात, भरपूर नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळत असतात आणि त्याच्यातून आपला एक कॉन्फिडन्स वाढत असतो, आत्मविश्वास वाढत असतो आणि त्यातूनच आपल्याला भरपूर अशा गोष्टी कळत असतात, शिकायला मिळत असतात. त्याच्यामुळे मी लग्नाच्या आधीपासून जॉब करायची. ज्यावेळेस आपण पहिल्यांदा जॉबला लागतो किंवा जॉब करायचा निर्णय घेतो त्यावेळेस आपल्याला भले सॅलरी कमी मिळू द्या, पण आपण तो जॉब जॉईन करायला हवा, जेणेकरून आपल्याला एक्सपिरियन्स येतो आणि त्या एक्सपिरियन्सवरती आपल्याला पुढचा जॉब हा चांगल्या सॅलरीचा मिळतो. त्याच्यामुळेच मी लग्नाच्या आधी जॉब जॉईन केला. फक्त पैशांचा विचार केला नाही की आपल्याला सॅलरी कमी मिळते किंवा अजून सॅलरी पाहिजे असा विचार केला नाही. जेवढी सॅलरी मिळाली तेवढ्यात आनंद म्हणून मी जॉब जॉईन केला. आणि त्यावेळेस मला जॉबची काहीही आवश्यकता नव्हती, कारण की मला घरून भरपूर पैसे वगैरे मिळायचे. पण जॉब जॉईन करण्यामागचं कारण फक्त माझं पैसा हाच नव्हतं, तर बाहेर ज्यावेळेस आपण पडतो त्यावेळेस आपल्याला बाहेरचे अनुभव येतात, चार गोष्टी कळतात, जगात कसं वागायचं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास कसा करायचा, वेगवेगळ्या पद्धतीची माणसं आपल्याला भेटतात बाहेर पडतो त्यावेळेस, त्यांच्याशी डील कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टींचं जे नॉलेज आहे ते आपल्याला घराच्या बाहेर पडल्यानंतरच मिळतं. त्याच्यामुळे मग मी जॉब जॉईन केला आणि त्या गोष्टी सगळ्या अनुभवातून शिकत गेले. तर बघा, लग्नाच्या आधी जर मी असा विचार केला असता, मला काय पैसे मिळतात ते मी जॉब का करू, आणि जॉब तर आपण पैशासाठीच करतो आणि मग पैसे मिळतात ते तर मग जॉबची काय आवश्यकता आहे, तर असा विचार त्यावेळेस केला असता आणि जॉबसाठी बाहेर पडले नसते तर आज मला बाहेरचे अनुभव मिळाले नसते, कॉन्फिडन्स वाढला नसता आणि मग मी भविष्यात काहीच करू शकले नसते. त्याच्यामुळे त्यावेळेस मी जॉब केला, त्याच्यामुळे मला भरपूर बाहेरच्या गोष्टी समजल्या, बाहेर एकटं कसं पडायचं याचं छान असं नॉलेज आलं, कॉन्फिडन्स वाढला आणि त्याच्यामुळेच आज मी मुलांना घेऊन कुठेही एकटी बाहेर पडू शकते, हॉस्पिटलला जाऊ शकते. त्याच्यानंतर मुलांना घेऊन एकटी प्रवास देखील करू शकते. त्याचं हेच कारण आहे की मी सुरुवातीला मुंबई पुणे भरपूर वेळा प्रवास केलेला आहे. त्याच्यामुळे मला आता पुण्यामध्ये कुठेही जायचं असलं दोन मुलांना घेऊन तर अजिबात कंटाळा येत नाही आणि अजिबात अवघडही वाटत नाही. कारण की मी सुरुवातीला ज्यावेळेस मुलं नव्हती त्यावेळेस मुंबई पुणे प्रवास भरपूर वेळा केलेला आहे जॉबसाठी. आणि मी सुरुवातीला मुंबईला जॉबला होते लग्नानंतर. त्यावेळेस मी प्रवास करताना बसने नाशिक फाट्यावरती उतरायची. नाशिक फाट्यावरून कासारवाडीच्या रेल्वे स्टेशनला येऊन तिथून लोकलने लोणावळ्याला यायची, लोणावळ्यातून ठाण्याला यायची, ठाण्यातून परत लोकलने कांजूरमार्गला यायची आणि कांजूरमार्गमधून मी परत बस पकडून अंधेरीला यायची. अंधेरीला म्हणजे सिव्जला, तिथे माझं ऑफिस होतं आणि तिथे मी जॉबला होते. त्यावेळेस असा माझा प्रवास असायचा. आणि रिटर्न यायच्या वेळेस मी परत अंधेरी स्टेशनवरून दादरला यायची आणि दादरवरून मी पुण्यात पिंपरीला उतरायची, कधी शिवाजीनगरला उतरायची आणि त्याच्यानंतर लोकलने परत मी कासारवाडीला येऊन कासारवाडीतून बस पकडून घरी यायची. त्याच्यामुळे मला आता प्रवास वगैरे करायला अजिबात कंटाळा येत नाही आणि कुठलाही प्रवास असो मी मुलांना घेऊन अगदी कॉन्फिडंटली करू शकते. का कारण की बघा, जे कोणी मुंबईमध्ये प्रवास करतं त्यांना पुण्यातला प्रवास म्हणा किंवा गावाकडचा प्रवास म्हणा अगदी सोपा वाटतो. त्याच पद्धतीने मला आता मुंबईमध्ये भरपूर प्रवास केल्यामुळे किंवा पुणे मुंबई पुणे मुंबई भरपूर अपडाऊन केल्यामुळे आता पुण्यातला प्रवास किंवा गावाकडचा प्रवास काहीच वाटत नाही. फक्त प्रवास करताना स्वतःची मुलांची काळजी घेऊन व्यवस्थित प्रवास करावा लागतो एवढंच. आणि सुरुवातीला ज्यांनी भरपूर धावपळ केलेली आहे किंवा भरपूर कष्ट केलेले आहे त्यांना आत्ताच्या छोट्या छोट्या गोष्टींचं काहीच वाटत नाही. त्याच पद्धतीने मी आता जे चॅनलवरती तुमच्यासोबत नवीन नवीन वस्तूंचे नवीन नवीन गोष्टींचे व्हिडिओ शेअर करते त्याबद्दल मला काहीच वाटत नाही, कारण ती सगळी कामं मी घरात बसून करत असते, घरबसल्या करत असते, मुलांना सांभाळत सांभाळत. या उलट आधी तर मला खूप म्हणजे धावपळ करायला लागायची जॉबमुळे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं यायचं. त्यापुढे माझं आत्ताचं रुटीन काहीच नाही, खूप कमी काम आहे, मला काहीच वाटत नाही त्याचं. मुलांना स्कूलला नेऊन घालणं झालं, आणणं झालं किंवा घरातली कामं झालं किंवा चॅनलवरती मी जे व्हिडिओ अपलोड करते त्या गोष्टी मला काहीच वाटत नाही, अगदी सोप्या वाटतात. कारण की याआधी मी भरपूर डिफिकल्ट गोष्टी केलेल्या आहेत, भरपूर लांबचा प्रवास करून जॉब केलेला आहे, त्याच्यामुळे आत्ता ह्या गोष्टी मला खूप सोप्या वाटतात. तर एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये अजून मी तुम्हाला डिटेलमध्ये अनुभव शेअर करेल. तर बघा, कल्याणमध्ये उतरल्यानंतर आम्हाला जायचं होतं एका ठिकाणी, तिकडे आम्ही जाऊन आलो. त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहोत सी एस टीला आणि इथे आम्हाला सी एस टीला आल्यानंतर ट्रेन पकडून परत पुण्याला जायचं होतं. पण पुण्याला जाण्यासाठी ट्रेन थोडीशी लेट होती, म्हणजे जवळजवळ एक दीड तासाचा अंतर होतं मध्ये, त्याच्यापेक्षा जास्त.
तर मग म्हटलं स्टेशनवरती बसण्यापेक्षा चला महालक्ष्मी देवीला जाऊन येऊया. तर आम्ही निघालेलो आहोत महालक्ष्मी मंदिराकडे. तर महालक्ष्मी मंदिराकडे जाण्यासाठी सी एस टी रेल्वे स्टेशनमधून बाहेर आल्यानंतर कॉर्पोरेशनची जी बिल्डिंग आहे त्याच्या अपोजिट साईडला बस वगैरे मिळतात. तर आता मेट्रो देखील चालू झालेले आहे आणि मेट्रोने देखील आपण सिद्धिविनायकला आणि महालक्ष्मीला जाऊ शकतो. म्हणजे महालक्ष्मीचा जो स्टॉप आहे मेट्रोचा तिथून महालक्ष्मीचं मंदिर थोडंसं दूर आहे. तर मेट्रोतून उतरल्यानंतर महालक्ष्मीच्या मंदिराकडे जाण्यासाठी कुठली बस पकडायची काय ते देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या ठिकाणी आता आम्ही चाललेलो आहोत मेट्रोकडे. तर मला वाटतं आत्ताच काही दिवसापूर्वी ही मेट्रो चालू झालेली आहे. सुरुवातीला ज्यावेळेस मी मुंबईमध्ये होते त्यावेळेस इकडे मेट्रो वगैरे नव्हती. त्यावेळेस फक्त घाटकोपर, जोगेश्वरी वगैरे त्या साईडला मेट्रो होती. जे मी ज्यावेळेस मुंबईमध्ये होते जॉबला त्यावेळेस त्यावेळेस तिकडे मी मेट्रोचा प्रवास केलेला. पण इकडे मी फर्स्ट टाईम मेट्रोचा प्रवास करत आहे. तर इथे आल्यानंतर समजलं की मेट्रो चालू झालेली आहे. त्याच्यामुळे मग बसने न जाता आम्ही मेट्रोने जाण्याचं ठरवलं. तर या ठिकाणी आता आलेलो आहोत मेट्रो स्टेशनला, तिकीट वगैरे घेतलेलं आहे. तर बघा, ज्यावेळेस आपण मुंबईमध्ये येतो, स्पेशली पहिल्यांदा मुंबईमध्ये येतो, त्यावेळेस आपल्याला बऱ्याचदा माहीत नसतं मेट्रोने कसा प्रवास करायचा, बसने कसा प्रवास करायचा. त्याच्यामुळे आपण बऱ्याचदा रिक्षाने, टॅक्सीने प्रवास करतो आणि विनाकारण जिथे कमीत कमी पैशामध्ये आपला प्रवास होऊ शकतो तिथे आपण जास्त पैसे खर्च करतो. त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती असणं गरजेचं असतं. आणि जरी आपण पहिल्यांदा आलेलो असलो मुंबईमध्ये तरी देखील आपण कॉन्फिडंटली विचारत विचारत जर प्रवास केला तर आपल्याला नक्कीच सगळ्या गोष्टींचे अनुभव मिळतात, माहिती मिळते. आणि आपण कधीही मुंबईमध्ये आलो तरी बसने, मेट्रोने किंवा लोकलने वगैरे प्रवास करू शकतो, जेणेकरून विनाकारणचे जे जास्तीचे पैसे असतात ते खर्च होत नाहीत. तर या ठिकाणी मी खर्चाची बाजू सांगितली, पण या उलट दुसरी पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण कॉन्फिडंटली बसने प्रवास करतो, मेट्रोने प्रवास करतो, त्यावेळेस आपला देखील कॉन्फिडन्स वाढतो, आपल्याला देखील चार गोष्टी समजतात. सोबत जर मुलं असतील त्यांना देखील वेगवेगळे अनुभव मिळतात, यातून ते देखील थोडेसे स्ट्रॉंग होतात. तर आपल्या लहानपणी जर आपल्याला असे अनुभव मिळाले नसते, आपल्याला जर सगळ्या सुखसुविधा मिळाल्या असत्या तर आज आपण एवढे स्ट्रॉंग झालो नसतो. त्याच पद्धतीने जर आपण आपल्या मुलांनाही प्रत्येक अनुभव देण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक वेळी त्यांना जर आपण आरामदायी गोष्टींची सवय लावली तर त्यांनाही तशीच सवय लागते. पण या उलट जर आपण त्यांना गर्दीतून वगैरे देखील कधी कधी प्रवास साठी नेलं तर त्यांना देखील त्या वातावरणाशी जुळवून घेता येतं आणि आज मग नंतर पण ते त्रास देत नाही. या उलट जर आपण आत्ता जर त्यांना प्रत्येक चांगल्या गोष्टीची सवय लावली आणि नंतर जर कधीतरी आपण अशा गर्दीतून वगैरे त्यांना प्रवासासाठी घेऊन गेलो तर त्यावेळेस मग ते चिडचिड करतात. त्याच्यामुळे मुलांना देखील सुरुवातीपासून प्रत्येक वातावरणाची, प्रत्येक गोष्टीची सवय असायला हवी.
त्याच्यामुळे मी विहानला, यशस्वीला कुठेही घेऊन जायचं असलं, कुठेही प्रवास करायचा असेल तर फक्त आरामदायी गोष्टींची सवय लावत नाही. फक्त रिक्षानेच प्रवास करत नाही किंवा टॅक्सीनेच प्रवास करत नाही. बसने देखील प्रवास करते, मेट्रोने देखील प्रवास करते, ट्रेनने प्रवास करते, त्याच्यानंतर लोकलने देखील त्यांना घेऊन प्रवास करते. फक्त प्रवास करत असताना त्यांची सेफ्टी कडे जास्त लक्ष देते, व्यवस्थित काळजी घेऊन प्रवास करते. सगळ्या गोष्टींची जर काळजी घेतली आणि व्यवस्थित प्रवास केला तर मुलांना देखील प्रत्येक गोष्टीची सवय लागते, ना की फक्त आरामदायी गोष्टींची सवय लागते. तर या ठिकाणी मी माझी मतं सांगत आहे, ती प्रत्येकाला पटतीलच असं नाही, पण मी ज्यावेळेस कुठं प्रवास करत असते त्यावेळेस कुठल्या गोष्टी लक्षात घेऊन प्रवास करते ह्या गोष्टी मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर केलेल्या आहे. तर यशस्वी झोपेतून उठलेले आहे, तिचा आवाज तुम्हाला पाठीमागे येत असेल तर तो थोडासा इग्नोर करा. तर बघा, सी एस टीवरून डायरेक्ट महालक्ष्मी मंदिराकडे जाण्यासाठी बस देखील होती, मंदिराच्या जवळच बसने आम्ही पोचू शकलो असतो, पण मेट्रोने येण्याचं कारण की म्हटलं चला विहानला देखील मेट्रोचा प्रवास कसा असतो ह्या गोष्टी समजतील आणि त्याला देखील मेट्रोमध्ये बसता येईल, यासाठी आम्ही मेट्रोने प्रवास केलेला आहे. आणि मेट्रोने प्रवास करून आम्ही महालक्ष्मी स्टॉपवरती उतरलेलो आहोत. तिथं उतरल्यानंतर स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर कुणालाही विचारलं महालक्ष्मीकडे जाण्यासाठी बस स्टॉप कुठे आहे तर कुणी अगदी इझिली सांगतं, पण फक्त ज्यावेळेस आपण विचारतो त्यावेळेस तिथल्या व्यवस्थित ट्रॅफिक पोलीसला वगैरे विचारायचं आहे. अनोळखी व्यक्तीला कुठल्याही प्रकारची माहिती विचारायची नाही, अशा वेळेस आपली फसवणूक देखील होऊ शकते. तर बाहेर आल्यानंतर सत्याहत्तर नंबरची बस आहे, त्या बसनी आपण महालक्ष्मी मंदिराकडे येऊ शकतो. आणि ज्यावेळेस आपण मुंबईमध्ये प्रवास करतो त्यावेळेस बसला नंबर असतात, प्रत्येक ठिकाणी जाण्यासाठी कुठल्या नंबरची बस जाते वगैरे, ते वेगवेगळ्या नंबरच्या बस असतात आणि त्या बसने आपल्याला प्रवास करायचा असतो. तर बघा, या ठिकाणी मेट्रो स्टेशनपासून आम्ही सत्याहत्तर नंबरची बस पकडून या ठिकाणी महालक्ष्मी मंदिराच्या स्टॉपला उतरलेलो आहोत आणि इथून आता आम्ही चाललेलो आहोत महालक्ष्मी मंदिराकडे. तर ट्रेन आहे आपली संध्याकाळी पावणे दहा वाजता आणि अजून थोडासा वेळ होता ट्रेनला, त्याच्यामुळे मग म्हटलं चला देवीचं दर्शन करून येऊयात. तर मुंबईला आल्यानंतरच्या मी काही थोड्याफारच क्लिप या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त आम्ही विहानच्या काकांच्या घरी वगैरे पण गेलेलो, पण तिकडचे व्हिडिओ वगैरे मी काही शूट केलेले नाहीत, पण ज्या काही क्लिप्स मी शूट केलेल्या त्या या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आजच्या व्हिडिओमधून मी थोडक्यात तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope की त्यातून तुम्हाला नक्कीच काहीतरी थोडीफार इन्फॉर्मेशन मिळालेली असेल. आजचा जो व्हिडिओ होता तो मी ज्या मैत्रिणी कॉन्फिडंटली बाहेर फिरतात, ज्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहे त्यांच्यासाठी नाही शेअर केलेला, त्यांनी थोडासा तो इग्नोर करा. पण ज्या मैत्रिणी घराबाहेर पडायला घाबरतात, किंवा कुठलंही काम करण्यासाठी त्यांना थोडंसं चुकल्या चुकल्यासारखं होतं, कॉन्फिडन्स नसतो, त्या मैत्रिणींसाठी मी आजचा व्हिडिओ या ठिकाणी शेअर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडेफार माझे अनुभव सांगितलेले आहेत. इथून पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये देखील मी अजून डिटेलमध्ये गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेल. तर आज ज्यावेळेस आम्ही मुंबईला आलो त्यावेळेस आमच्यासोबत विहानचे बाबा होते, पण इन फ्युचर कधी एकटीने जरी मला मुंबईचा प्रवास करायचं ठरलं मुलांना घेऊन तरी देखील मी करू शकते, कारण मुंबईमधल्या भरपूर गोष्टी मला माहीत आहेत. प्रत्येक ठिकाणी मी मुंबईमध्ये बऱ्याच वेळा फिरलेले आहे, त्याच्यामुळे कॉन्फिडंटली मी मुलांना घेऊन देखील एकटी प्रवास करू शकते. आणि पुण्यात तर प्रवास करणं अगदी सोपं आहे मुंबईच्या तुलनेमध्ये. पुण्यात प्रवास करायला काहीच वाटत नाही, पुण्याचा प्रवास अगदी सोपा आहे. मुलांना घेऊन आपण हॉस्पिटलला म्हणा किंवा इमर्जन्सी कुठलं काम असेल तर अशा वेळेस आपण मुलांना घेऊन घराबाहेर पडू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी मी याकरता सांगते कारण की बऱ्याच वेळा बघा आपल्या घरात जी करती व्यक्ती असते किंवा जेंट्स असतात ते बऱ्याचदा प्रोजेक्टच्या निमित्ताने किंवा ऑफिसच्या निमित्ताने बाहेर वगैरे जात असतात आणि बाहेर गेल्यानंतर लगेचच्या लगेच प्रोजेक्टचं काम आवरून त्यांना सकाळी गेल्यावर संध्याकाळी घरी येता येत नाही, बऱ्याचदा तिकडे स्टे करायला लागतो. अशा वेळेस लहान मुलांना घेऊन आपण घरी एकटेच असतो आणि त्या काळात जर इमर्जन्सी आली, मुलं आजारी पडली किंवा कुठलं इमर्जन्सी काम निघलं तर अशा वेळेस आपल्याला मोठ्यांना घेऊन घराच्या बाहेर लगेच पडता येत नाही, आपल्यासोबत कुणी नसतं. मग अशा वेळेस आपल्याला व्यवस्थित पद्धतीने त्या गोष्टी हाताळता आल्या पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला व्यवस्थित आत्मविश्वासानं बाहेर पडता आलं पाहिजे, बाहेर मुलांना घेऊन जाता आलं पाहिजे. त्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी सांगत आहे, ना की हे सांगत आहे की विनाकारण कॉन्फिडेंटली घराबाहेर पडा किंवा पडायला शिका. तर जेव्हा जेव्हा गरज पडते, जेव्हा जेव्हा आवश्यकता आहे तेव्हा तेव्हा तरी आपल्यात कॉन्फिडन्स असेल तर आपण बाहेर पडून त्या सिच्युएशनवरती मात करू शकतो. यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी सांगत आहे. तर बघा, महालक्ष्मी देवीच्या मंदिरामध्ये जाऊन आल्यानंतर आम्ही आज चाललेलो आहोत परत सी एस टीकडे. तर सी एस टीकडे जाण्यासाठी आपल्याला महालक्ष्मी मंदिरातून बाहेर आल्यानंतर थोडंसं पुढे चालत यायला लागतं, तिथे बस स्टॉप आहे. तर महालक्ष्मीच्या मंदिरातून बाहेर आल्यानंतर आपल्याला एकशे चोवीस एकशे पंचवीस नंबरची बस पकडायची आहे सी एस टीला जाण्यासाठी. तर बघू शकता दिवाळीमुळे भरपूर गर्दी होती बसला, पण तरी देखील आपल्याकडे जर लहान बाळ असेल तर घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. ज्यावेळेस आपण कंडक्टरला सांगतो की आमच्याकडे लहान बाळ आहे वगैरे, तर ते त्यावेळेस आपल्याला पुढच्या डोअरने आतमध्ये येण्यासाठी एंट्री देत असतात. तर या ठिकाणी बघू शकता काय लिहिले आहे. ज्यावेळेस ज्या लेडीज प्रेग्नेंट असतात किंवा ज्या लेडीजकडे अगदी लहान लहान तान्हुली बाळं असतात त्यांच्यासाठी एक जागा राखीव असते आणि तिथे कंडक्टर वगैरे आपल्याला बसायला जागा देत असतात. त्याच्यामुळे लहान बाळांना घेऊन जरी आपण बसने प्रवास करत असू तरी देखील आपले कुठल्याही प्रकारचे हाल वगैरे होत नाहीत. तर बसमध्ये बसल्यानंतर देखील मी उभीच होते, राखीव जागा होती म्हणून मी त्यांच्याकडे काही जागा वगैरे मागितली नाही, कारण जे कोणी त्या जागेवर बसलेले होते त्यांनाही कुठेतरी गावाकडे जायचं असेल किंवा कुठेतरी जॉबवरून ते आलेले असतील, तेही दमलेले असतील हा विचार करून मी उभीच राहिलेली. पण कंडक्टरनी नंतर मला बसायला जागा दिली आणि त्यांना म्हटलं बसू द्या त्यांना, तर ते बोलले नाही, लहान मुलं ज्यावेळेस बसमध्ये बसतात त्यावेळेस आमची पण जबाबदारी असते, लहान मुलांना कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी ती जागा द्यायलाच लागते. त्याच्यामुळे मग तिथे जे बसलेले होते तर ते उठले आणि त्यांनी आम्हाला जागा दिली बसायला, बाळाला आणि मला. त्याच्यानंतर आम्ही तिथे बसलो आणि तिथून आम्ही सी एस टीला आलो. सी एस टीला आल्यानंतर ट्रेन लागलेलीच होती, मग आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघालेलो आहोत पुण्याला येण्यासाठी. तर आजचा जो व्हिडिओ होता तसा बघितलं तर खूप मोठा होता, पण मी तुमच्यासोबत खूप फास्ट शेअर केलेला आहे. तर नंतर डायरेक्टली मी पुण्यात आल्यानंतर थोड्या काही क्लिप्स तुमच्या केलेल्या आहेत. तर या ठिकाणी आत्ता वाजलेले आहेत पहाटेचे तीन आणि आम्ही पोचलेलो आहोत पुण्यामध्ये. आणि मुंबईला होतो तेव्हापासूनच आम्हाला भरपूर पाऊस लागलेला, मुंबईमध्ये पण भरपूर पाऊस पडत होता आणि त्याच्यानंतर पुण्यात आल्यानंतर देखील बघू शकता या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली. तर आत्ता वाजलेले पहाटेचे तीन आणि रात्रीचं तर काय पहाटे पहाटे किंवा रात्रीचं बस वगैरे चालू नसतात, त्याच्यामुळे आम्ही जाताना जाणार होतो कॅबने. तर या ठिकाणी कॅब वगैरे बुक करत होतो. तर या ठिकाणावरून आम्ही जाणार आहोत आता कॅब बुक करून घरी. आणि बघा, जे काही चॅनलवरती मी नवीन नवीन वस्तू नवीन नवीन गोष्टी शेअर करत असते त्या गोष्टींची आवड मला लहानपणापासून आहे. लहानपणापासूनच मी एक आवड छंद म्हणून नवीन नवीन वस्तू नवीन नवीन गोष्टी बनवत होते आणि तीच आवड मी आत्ता पण जोपासत असते. आणि ज्यावेळेस मी पुण्यावरून मुंबईला जॉबला जायची तेव्हा देखील ट्रेनमध्ये जाताना आणि येताना जो वेळ मला लागायचा त्या वेळेमध्ये मी अशाच काहीतरी नवीन नवीन वस्तू बनवायची. त्यावेळेस मी प्रवास करताना भरपूर मायक्रॉनचे गणपती बनवलेले आणि ते गणपती अजूनही आहेत, गावाकडच्या घरी आहेत, परत रिलेटिव्जमध्ये मी भरपूर जणांना दिलेले आहेत. असे भरपूर गणपती मी त्यावेळेस बनवलेले मायक्रॉनचे, कारण की ट्रेनमध्ये आपण दुसरं काही बनवू शकत नाही आणि त्या गोष्टी बनवल्यानं माझा वेळ पण जायचा, कारण प्रवासामध्ये असं रिकामं बसलं की खूप कंटाळा यायचा. मग त्याच्यामुळे मी मी काय करायची, प्रवासामध्ये पुण्यावरून मुंबईला जाताना मायक्रॉनचे गणपती बनव, मायक्रॉनच्या वेगवेगळ्या वस्तू बनव, जेणेकरून माझा मस्त वेळ पण जायचा, प्रवास कसा गेला आहे कधी कळायचं पण नाही आणि पटकन ऑफिस पण यायचं आणि ऑफिसमधून निघल्यावर पटकन घर पण यायचं. तर असं काही नाही आहे की ह्या वस्तू मी फक्त आत्ताच बनवते. ज्यावेळेस मी लहान होते तेव्हा देखील मी ह्या सगळ्या वस्तू वगैरे बनवायची आणि त्याचेच व्हिडिओ मी आता फक्त शूट करून तुमच्यासोबत चॅनलवरती शेअर करत असते. आणि ज्यावेळेस मी जॉबला मुंबईला जात होते त्यावेळेस माझा काही चॅनल वगैरे नव्हता. मी ज्यावेळेस मुंबईवरून इकडे आले पुण्याला, परत बाळ वगैरे झालं, त्याच्यानंतर बाळ लहान होतं तेव्हा मी माझा चॅनल सुरू केलेला. आणि आत्ता मी त्या चॅनलवरती माझे सगळ्या आवडीनिवडी, माझे छंद जे मी जोपासते त्याचे व्हिडिओ वगैरे तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्याला तुम्ही खूप छान असा रिस्पॉन्स देता. तर बघू शकता या ठिकाणी आता आम्ही पोचलेलो आहोत घरी. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो दोघांना बघत बघत एडिट केलेला आहे, त्याच्यामुळे कुठेतरी बोलताना लिंक तुटत होती, पण तरी त्यातल्या त्यात मी थोडेफार माझे अनुभव शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.